नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, या तारखेपासून मोदी सरकारची योजना लागू होणार, जाणून घ्या सर्व माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, नव्या फायनान्शियल वर्षात एप्रिल या महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी येणार आहे. सरकारने नुकतीच याची माहिती दिली आहे. या योजनेचे नाव युनिफाईड पेन्शन योजना असे आहे. ही योजना मुख्यतः केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आहे. यू पी एस योजनेची वैशिष्ट्ये. यू पी एस ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फिक्स पेन्शन देण्यास कारणीभूत ठरते. ज्या कर्मचाऱ्यांचे वय कमीत कमी पंचवीस वर्षे आहे, ज्यांची नोकरी फिक्स आहे, त्या कर्मचाऱ्यांना सुरुवातीच्या बारा महिन्यांचे बेसिक सॅलरीचा अर्धा म्हणजेच पन्नास टक्के पेन्शनमध्ये मिळणार आहे. पंचवीस वर्षांपेक्षा कमी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन ही त्यांच्या ड्युटी कार्याच्या वयाप्रमाणे ठरवण्यात येणार आहे. किमान दहा वर्षे नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन ही प्रति दहा हजार महिना असणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू होतो तर त्याच्या परिवाराला ही पेन्शन मिळणार आहे. साठ टक्के पेन्शन ही त्याच्या परिवारातील व्यक्तीला मिळणार आहे. कोण कोण या योजनेशी जोडू शकते? जे कर्मचारी एक जानेवारी दोन हजार चार नंतर सरकारी नोकरीशी जोडले गेले आहेत, ज्यांनी राष्ट्रीय पेन्शन योजना एन पी एसला निवडले आहे, या सर्व कर्मचाऱ्यांना या योजनेशी जोडण्याचा मार्ग मिळणार आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि भविष्यातील कर्मचाऱ्यांसाठी हे ऑप्शन असणार आहे. कर्मचाऱ्यांना एवढे द्यावे लागणार योगदान. यू पी एस या योजनेद्वारे पेन्शन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना किमान दहा वर्षे नोकरीची सेवा द्यावी लागणार आहे. कर्मचाऱ्यांना एन पी एसच्या नियमाप्रमाणे दहा टक्के अनुदान पेन्शनमध्ये द्यावे लागणार आहे. म्हणजेच या योजनेत सरकारचे योगदान हे अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के असणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.